नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया थकबाकी, ग्रॅच्युइटी पेन्शन, पीपीओ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या कम्प्युटेशनच्या 11 वर्षानंतर आली चांगली बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या थकबाकी आणि पेन्शन संदर्भात 5 मोठ्या बातम्या समोर आल्या आहेत, ज्या प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग प्रत्येक बातमी जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निकालात म्हटले आहे की दलावर शिस्तभंगाचे नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने सीआरपीएफ नियमानुसार अनिवार्य सेवानिवृत्ती मंजूर करणे सीआरपीएफ कायदा 1949 नुसार वैध आहे. सीआरपीएफ हेड कॉन्स्टेबल संतोष कुमार तिवारी यांच्यावर आपल्या सहकाऱ्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. चौकशीनंतर अधिकाऱ्यांनी त्यांना 16 फेब्रुवारी 2006 रोजी सक्तीची सेवानिवृत्ती दिली. यामुळे नाराज होऊन त्यांनी विभागात अपील दाखल केले, जे 28 जुलै 2006 रोजी फेटाळण्यात आले. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयानेही याचिकाकर्त्याला दोषी ठरवून सक्तीची निवृत्ती कायम ठेवली. सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे की जर सरकारने असा नियम बनवला की ज्यामध्ये सक्तीची निवृत्ती दंड म्हणून असेल तर तो नियम वैध आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यात न्यायालयाने म्हटले आहे की ग्रॅज्युइटीचा हक्क निवृत्तीच्या वयावर नाही तर सेवा कालावधीच्या आधारावर ठरवला जातो. काय होते संपूर्ण प्रकरण? याचिकाकर्ता एका अनुदानित इंटरमिजिएट कॉलेजमध्ये शिक्षक होता, ज्यांनी वयाच्या 57व्या वर्षी सेवेतून निवृत्तीची निवड केली होती. 10 वर्षे व्यावसायिक सेवा पूर्ण न केलेल्या शिक्षकांना सेवा देण्याचा नियम आहे. वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्त झाल्याशिवाय तो किंवा ती पेन्शनसाठी पात्र नाही. याचिकाकर्ता ग्रॅज्युइटीसाठीही पात्र नव्हता, कारण ती उक्त आदेशाच्या कक्षेबाहेर होती. त्यानंतर हे प्रकरण जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आले. जिल्हा अल्पसंख्याक कल्याण अधिकारी यांनी आपली बाजू मांडताना सांगितले की सध्याच्या नियमानुसार ज्यांनी वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्ती घेतली आहे त्यांनाच ग्रॅज्युइटी देय आहे. त्यानंतर हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात गेले, ज्यावर न्यायालयाने म्हटले आहे की जिथे एखाद्या व्यक्तीला 60 वर्षाच्या ऐवजी 62व्या वर्षी निवृत्त होण्याचा पर्याय असेल तर त्यामुळे त्यांचा ग्रॅज्युइटी मिळण्याचा अधिकार हिरावून घेतला जाणार नाही. ग्रॅज्युइटी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या वयाच्या आधारे नव्हे तर किती वर्षाच्या सेवेच्या आधारे मिळते असे न्यायालयाने म्हटले आहे.
11 वर्षांनी कम्प्युटेशन रिस्टोरेशन. पंजाब हरियाणा हायकोर्टाने कम्प्युटेशनबाबत मोठा निर्णय दिला आहे. रामस्वरूप जिंदाल याच्या खटल्याची सुनावणी करताना न्यायालयाने म्हटले आहे की कम्प्युटेशन पुनर्संचयित करण्याचा कालावधी 15 वर्षावरून 11 वर्षापर्यंत कमी केला पाहिजे, कारण 2006 पासून व्याजदर कमी होत आहे, जो 2010 मध्ये 8% होता आणि सध्या सुमारे 7% आहे. अशा प्रकारे गणना केल्यास कम्प्युटेशनची वसुली 10 वर्षे आणि 8 महिन्यात होते. म्हणून कम्प्युटेशनची पुनर्स्थापना 15 वर्षावरून 11 वर्षापर्यंत कमी करावी. अशा प्रकारे पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने भविष्यातील वसुली थांबवण्याचे आदेश दिले आहे. निवृत्ती वेतनधारकांनी त्यांच्या पीपीओमध्ये आवश्यक दुरुस्त्या कराव्यात. जर तुम्ही निवृत्ती वेतनधारक असाल तर तुमचे पीपीओ तपासत राहा. जर त्यात काही चूक असेल तर ती दुरुस्त करा. चुकीच्या नोंदीमुळे तुम्हाला पेन्शन मिळू शकते. एका पेन्शनधारकांचे 1,70,000 रुपयांचे नुकसान झाल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर पेन्शन कोर्टाच्या माध्यमातून त्याची थकबाकी भरण्यात आली आहे. रामलाल केसरवाणी 28 फेब्रुवारी 2011 रोजी सैन्यातून निवृत्त झाले होते. पीपीओमध्ये चुकीच्या एंट्रीमुळे चुकीचे पेन्शन मिळाले. जरी त्याच्या पीपीओमध्ये सुधारणा करण्यात आली असली तरी या तारखेच्या चुकीच्या एंट्रीमुळे 21 महिन्याची थकबाकी भरली गेली नाही. अशा प्रकारे तुमच्या पीपीओमध्ये काही चूक असेल तर तुम्ही ती लवकरात लवकर दुरुस्त करावी. सीजीएचएस लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर पेन्शनधारक जूनमध्ये सीजीएचएसच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनाचा घेराव घालतील. रांची जीपीओ परिसरात पेन्शनधारक संघटनांची बैठक झाली, ज्यामध्ये पेन्शनधारकांनी निर्णय घेतला आहे की जूनमध्ये सीजीएचएसच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनाचा घेराव घालण्यात येईल. पेन्शनधारकांच्या अनेक समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत. तसेच सीजीएचएस वेलनेस सेंटरमध्ये त्याची सुनावणीही नाही. वैद्यकीय बिले प्रलंबित आहेत. या सर्व प्रश्नांबाबत सीजीएचएसच्या अतिरिक्त संचालकांच्या दालनात जूनमध्ये घेराव घालण्यात येणार आहे. धन्यवाद.